अरे भाई काय करायलाय तू? काय करायलाय भाई?
आंदोळ करू आंदोळ.
आंदोलन नाही ना रे. कोण रे? दे भाऊ, लय गोल्ड निघाला खोबरं.
इकडे काय आहे? सकाळी याच्या इकडे काय?
अरे बापा, मोठमोठ्याला मजा नाही येत ती.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
खोबरं खाल्लं मंडळी आम्ही अशा प्रकारे. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा. ते समोरून पोर ते. आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सरसे स्वागत करतो. तर मंडळी आता आपण चाललो
Khatkali.
ज्या भाऊची इच्छा होती, मग काय आता म्हटलं चला तिकडे पाहू आता काही व्हिडिओ वगैरे निघतात काय. तर आपल्या आयफोनमध्ये काही एवढी चार्जिंग नाही, 40% द्या, म्हणजे रील्स वगैरे निघतात. बाकीचं जे गोप्रोमध्ये कव्हर करू शकतो आपल्या. खोबरं दाखवू राहा,
खोबरा खा म्हणजे.
खोबरं खा. तर मंडळी इकडे तुम्ही पाहू शकता खटकालेली.
पाणी जात
याच्या पहिले आपल्याला पोपटखेडचं धरण लागते, पोपटखेडच्या इकडे.
काय गोष्ट करता,
<laughs>
माहीतच नव्हतं मंडळी.
जेले माहिती तेले सांगितलं ना बे.
दाखवता काय नजारा?
झालं ना का?
झाला.
तर अशा प्रकारे मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण सगळेजण आपल्या Khatkali गेट जोड उभा आहोत.
आजची तारीख सांग काय आहे?
आजची तारीख आहे 8 डिसेंबर 2024. आजच्या अरे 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 करले का
आमचा कार्यक्रम. तारीख तर माहीत पडली पाहिजे कोणत्या दिवशी कुठं गेले तर.
असं आहे ते नाही,
हा,
बिझी काम आहे म्हणा आमचं.
बिजी काम आहे.
आमचा आज बिझी शेड्यूल आहे, त्या कारणे आम्ही आज खटकालीला चालले आहोत.
अरे भाई काय करायलाय तू? काय करायलाय भाई, काय करायलाय? हे आहे का Khatkali आहे ना? <laughs> राहिलं तिकडे.
आम्ही आलो मंडळी Khatkali, पण Khatkali कमी आणि काळ्याच जास्त दिसून आल्या.
<laughs> वा वा क्या जोक आहे.
हट, काळी कमी और काळी काळी जास्त.
काळी गाडी जास्त.
Khatkali नाही आहे, काळी काळी आहे
इकडे घे ना.
हा, चलो चलो चलो.
असं म्हणतो बरोबर घेते ना. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता आपण या Khatkali मार्गाने इकडे अंदर घुसून राहिलो सध्या खड्ड्यांनी.
काढणार आहे व्हिडिओ, काढणार आहे मग.
अडवलं नाही काय कसं रे बयाकला का रे?
फोन आहे की नाही आपल्या पाशी म्हणून.
तर मंडळी अशा प्रकारे भाविक जोड कॅमेरा आहे सध्या. कारण बढियापैकी आपण आता चाललो खाली. पाहिजे काय दाखवून राहिला समोर दाखवा, समोर म्हणजे ते पोट्टे
मंडळी
तिकडे.
गेलतो मंडळी.
स्टार्ट.
आता हा माइंड जो आहे तो रिलॅक्स ठेवीन.
झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली खोटी.
तो कोटी.
काय करतात? थांबणार शांततेत सुद्धा कार्यक्रम आता काय ना आपलं टाइम आहे ना दादा, घरी जाणार आपल्याला आता 5 टाइम दिला ना आपल्याला. तिकडे जाऊ.
पुढे आंघोळ करून आंघोळ.
आंदोळ करू आंदोळ.
आंदोलन नाही ना रे, आपण करू माझं. हा फायनल झाला. हा चला चल, डायलॉग देतो म्हणजे ना. अरे अरे, काय केलं हे? तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता, आमच्या इकडे व्हिडिओ काढणं झाले. आपला निखिलच्या हातात सध्या कॅमेरा आहे, तो याचे व्हिडिओ काढवला, दादा माझ्या व्हिडिओ काढवला. तो अँगल एक जबरदस्त अँगल झालेला आहे मंडळी, तुम्हाला दाखवतो मी तो. अरे दोन्ही चालू आहे का व्लॉग? अशा प्रकारे मंडळी चला, आपली पुरी गँग आहे. काय इकडे काय मासोळ्या पकडून राहिला की खेकडे पकडून राहिला की दुसरंच काही पकडून राहिला?
काहीच नाही मगर आहे. लाकूड नाही म्हणजे
क्या पकड रहा रे?
अरे अरे जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अरे बाई, इथं होईन का आंघोळा?
आंघोळ कोण कोण करते?
नाही लगा, इथं नाही होत ना. खरंय.
ते पडलं रे.
अरे अरे अरे, असं करू रे इथं. अशा प्रकारे मंडळी आम्ही इकडे गाड्या उभ्या केल्या. इथं तू आता खाली आंघोळ करायला इकडे आहे म्हणते चांगलं.
जागा नाही आहे, पुरी अशी गोल घुमून डोनाल्ड.
इकडे
जाल इकून निघून पोक कनी.
स्पायडरमॅन बनून जाशील.
हाती गेलती आपण हाती.
हा
चहा बनायची छोट्या.
पण आता बाजार पोट्टे तू
वॉटर प्युरिफायर पाणी आहे अंदर मस्त व्हिडिओ काय
ये ये आराम ना दर्शा ये. हा मंडळी, हे ट्रॅकिंग ब्लॉग आमचा पा किती मेहनत करायला लागते आम्हाला तुमच्यासाठी मंडळी. अरे बापा रे, असं रोज आले पुढे का आपल्याला? तर मंडळी आता विषय चालू असा की आंघोळ करायची म्हणून.
ते ना आवाज दिला काय तुम्ही? दिला का त्या आवाज? आवाज तुम्ही दिला होता काय? पाय रे बा.
काय रे, व्हिडिओ अजून?
खायचं दे. काय बरं. फायनली.
अरे बापा रे, चल. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता आपण इथून निघालेलं. याला काय म्हणतात रे?
काय Khatkali?
चला Khatkali तर म्हणतात, अजून काहीतरी म्हणतात. इथं आम्ही आलतो मंडळी. चला ते माईक आणलंय ते. दाखवा माईक.
टेन्शन सोडा, मजा करा, ए नाचून गाऊन लाईफ एन्जॉय करा, सार विसरून जावा.
अरे बघा रे.
डुबला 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 डुबला.
झाला का? बंद झाला काय?
काय घडला ते काल, आज दिवस हा तुमचा हाय, करा फुलटू धमाल.
तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता आपण निघालेलो फायनली खटकालीवरून मस्तपैकी. चला आता सरळ घरी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या अजून चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय श्रीराम, जय देवा मारुतीराय. तर मंडळी हा व्हिडिओ जो होता फक्त मनोरंजनासाठी बनवलेला आहे. अशा ठिकाणी हे धोक्याचं वळण आहे, जास्त करून जावंच नाही. गेलो तर एकदम सांभाळून जायचं या ठिकाणी आणि चांगल्या प्रकारे वापिस यायचं. जय श्रीराम, जय देवा मारुतीराय.